भगवान शिवाला त्वरित प्रसन्न करण्यासाठी सात उपाय. नंबर एक, भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी सर्वप्रथम श्रद्धा आणि विश्वास आपल्यापाशी जरूर असायला पाहिजे. श्रद्धेनेच सर्व काम परिपूर्ण होते. भगवान महादेव विश्वास आहेत आणि माता पार्वती श्रद्धा आहेत. ज्यांच्या जीवनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल सर्व कार्याचे सिद्धता होते. हा विचार करून पूजा करू नये की देव कधी देतील. देव जेव्हाही देतील सदैव चांगलेच देतील. नेहमी लक्षात ठेवावे की shiv एक shiv के पास देर है लेकिन अंधेर नहीं. त्यामुळे विश्वास महादेवावर करावा. भगवान भोलेनाथ स्वयं शिवपुराणात सांगतात की जो भक्त मला श्रद्धेने भजतो मी त्याच्या वशीभूत होतो. भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी श्रद्धा आणि विश्वास हवा. नंबर दोन, पार्थिव शिवलिंग भगवान भोलेनाथांची पूजा अर्थात आपल्या घरात पार्थिव शिवलिंग करून त्याची पूजा करणे. शास्त्रात सांगितलेले आहेत की जो भक्त घरात पार्थिव शिवलिंगाची पूजा करतो तो व्यक्ती यशवान, गुणवान, तेजस्वीवान, पुत्रवान सगळे सुख त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होते. जो भक्त आपल्या घरात पार्थिव शिवलिंगाची पूजा करतो, आपल्या घरात जरूर पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. श्रावणामध्ये करावी, कार्तिक मासमध्ये करावी. जेव्हाही भगवान महादेवाचे आशीर्वाद आपल्याला हवे असेल तर आपल्या घरात पार्थिव शिवलिंग बनवून पूजा जरूर करावी. शिवपुराणात सांगितलेले आहेत की पार्थिव शिवलिंगाचे अनुष्ठान केल्याने मात्र ते सर्व सिद्धी ह्या प्राप्त होते. जर आपण नित्यपाठ शिवलिंगाची पूजा करत असेल, जर आपण पार्थिव शिवलिंगाची पूजा करणार असेल तर सूर्यास्ताच्या पहिले ते शिवलिंग विसर्जन करावे. नंबर तीन, बिल्व वृक्षाची पूजा. शिवमहापुराणात लिहिलेले आहेत की स्वयं महादेवाचे स्वरूप आहेत. मुळामध्ये ब्रह्मा, मध्यभागामध्ये विष्णू आणि अग्रभागामध्ये म्हणजेच वरच्या भागात स्वयं महादेव निवास करतात. अशी बिल्व वृक्षाची अनन्य महिमा आहे. जो भक्त शिव चतुर्दशीच्या दिवशी कृष्ण पक्षामध्ये येते, त्रयोदशीच्या दिवशी, प्रदोषच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी किंवा श्रावण सोमवारच्या दिवशी किंवा संपूर्ण श्रावण महिन्यात जो भक्त अखंड रूपाने बिल्व वृक्षाच्या मुळांना जल अर्पण करतो किंवा दुधामध्ये तीळ मिसळून अर्पण करून चमेलीच्या तेलाचा दिवा लावून बिल्व वृक्षाच्या सावलीत ओम नमः शिवाय अकरा माळीचे नित्य जप करतो, शिवचालिसा पाठ करतो किंवा एखाद्या ब्राह्मण दाम्पत्याला बिल्ववृक्षाच्या सावलीत बसवून त्यांना भोजन केले तर संतान सुखही प्राप्त होते. बिल्ववृक्षाची अनन्य महिमा आहे. बिल्ववृक्षाला जल अर्पण करून ते जल आपल्यावरती शिंपडले तर त्या व्यक्तीला तीर्थस्थानाचे फळ प्राप्त होते. सर्व पाप नष्ट होतात. जो बिल्ववृक्षाची पूजा करतो लक्ष्मी माता सदैव प्रसन्न राहते. नंबर चार, भगवान महादेवाला त्यांचे प्रिय पुष्प अर्पण करणे. कोणते आहेत त्यांचे प्रिय पुष्प? चमेली, पाटला, मंदार, श्वेतार्क, शमी, नागचंपा, धतुरा, कनेर, अपराजिता, शंखपुष्पी, चिडाचिडा, बिल्वपत्र आणि कमलपत्र हे पुष्प महादेवाला अत्यंत प्रिय आहेत. शास्त्र सांगते की निळे कमळ भगवान महादेवाला अत्यंत प्रिय आहेत. त्याच्यापेक्षाही प्रिय आहेत बिल्वपत्र. जो भक्त महादेवाची पूजा करतो पण बेलपत्र अर्पण करत नाही त्याला शिवभक्त बोलले जात नाही. त्यामुळे भगवान महादेवाला बिल्वपत्र अत्यंत प्रिय आहेत. आपल्या श्रद्धेने हे पत्र पुष्प भगवान भोले बाबाला अर्पण करावे. नंबर पाच, भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी शिवलिंग आणि शालिग्राम एकसाथ ठेवून त्याची पूजा करावी. कधी काही लोकांच्या मनामध्ये भ्रामिक विचार येतात, शिवलिंग आणि शालिग्राम एकसाथ ठेवले नाही पाहिजे. आपला मंद विचार आहेत की शालिग्राम आणि शिवलिंग ठेवले पाहिजे. शालिग्राम हे विष्णू स्वरूपात आहेत आणि शिवलिंग हे shiv स्वरूपात आहेत. दोघांचे संगम आपल्या आपणच दिव्य मानले जाते. शास्त्र सांगते की सर्व शिवलिंगावरील प्रसाद घेण्यायुक्त नाही, पण शिवलिंगावर शालिग्राम असेल तर तो प्रसाद घेण्यायुक्त होतो. त्यामुळे आपल्या घरात शिवलिंग आणि शालिग्राम एकसाथ ठेवून नित्य स्नान करावे आणि नित्य शृंगार करावा. आपल्या जीवनात सिद्धता येईल. नंबर सहा, भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी रुद्र अभिषेक. भगवान शिवाला जलधारा अत्यंत प्रिय, त्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये विविध द्रव्यांनी रुद्र अभिषेक करण्याचे आपले आपणच अमृतफळ दिलेले आहेत. व्याधी असेल, रोग असेल तर कुशाच्या जलाने अभिषेक करावा. धनाच्या प्राप्तीसाठी साखर अभिषेक करावा. पुत्र प्राप्तीसाठी मधाचा अभिषेक करावा किंवा दुधाचा अभिषेक करावा.
शनीच्या पीडाने त्रासित असेल अशा भक्ताने दुधात काळी तीळ टाकून भगवान महादेवाचा अभिषेक करावा, खूप लाभकारी होते. नंबर सात, भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी रुद्राक्ष आणि भस्म धारण. ज्यांच्या माथ्याला भस्म नसेल, गळ्यामध्ये रुद्राक्ष नसेल, तोंडात शिवनाम नसेल अशा अधर्म व्यक्तीला त्याग करायला पाहिजे. विभूती आपल्याला समस्त विभूत्या प्रदान करते, त्यामुळे आपल्या माथ्यावर विभूती जरूर लावली पाहिजे. गळ्यात रुद्राक्ष धारण केले पाहिजे. हे महादेवाला प्रसन्न करण्यासाठी खूप सुंदर चिन्ह आहेत. देवांना देव बनवून पूजले पाहिजेत आणि शिवाला shiv बनवून पूजले पाहिजे. त्यासाठी माथ्यावर त्रिपुंड आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण केले पाहिजे. महादेव अत्यंत लवकर प्रसन्न होतात. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.